भाजप म्हणून तर आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतोच, कारण ही निवडणूक कामगारांची होती, बीएसटीवर प्रेम करणाऱ्या, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती. याचं राजकीयकरण उबाठा आणि मनसेने केलं. प्रत्येक गोष्टीत राजकीयकरण करणं, राजकीय भूमिका मांडणं, याचाच त्यांना फळ मिळालं आणि हातात भोपळा मिळाला. आणि म्हणून तुम्ही एकत्र या, वेगळे लढा. मी मागेही म्हटलं, 0 + 0 = 0. आज भोपळा हातात मिळाला, मुंबईचा विजय झाला, मुंबईकरांचा विजय झाला, मराठीचा विजय झाला, कामगारांचा विजय झाला, भाजपचा विजय झाला. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे म्हणेन की जे विद्वान राजकीय विश्लेषक कोण दोघं एकत्र येतील, कोण तिघं एकत्र येतील याच्यावरनं आम्हाला सांगत होते, त्यांना उत्तर म्हणून मी एवढंच सांगेन, आज मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून अजून मोठी यादी नंतर घोषित करूच, पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या स्टार प्रचारक म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी आज घोषित करतो.